नमस्कार सर्वांना. आजच्या या व्हिडिओमध्ये इंग्लिश मिडियम शाळा आणि इतर पदांची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. विवेकशील मित्र परिवार institution, S T Paul School, address Hudkeshwar Road, Nagpur double four double zero three four. Wanted पाहिजेत क्वालिफाईड अँड एक्सपिरियन्स टीचर, गुणवत्ताधारक आणि अनुभवी शिक्षक या ठिकाणी पाहिजेत किंवा भरण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील. सिरियल नंबर वन, पोस्ट पदाचे नाव T G T, trained graduate teacher या ठिकाणी भरण्यात येत आहे. सब्जेक्ट हिंदी. क्वालिफिकेशन हिंदी विषयाकरिता ट्रेन्ड ग्रॅज्युएट टीचर क्वालिफिकेशन आहे. शैक्षणिक पात्रता, शैक्षणिक अर्हता एम ए किंवा B A B Ed, B A B Ed चालेल किंवा एम ए बी एड. त्यानंतर सिरियल नंबर टू, पोस्ट पदाचे नाव T G T, trained graduate teacher, subject maths, गणित विषयाची जागा भरण्यात येत आहे ट्रेन्ड ग्रॅज्युएट टीचर कर मधून. क्वालिफिकेशन एम एस सी चालेल किंवा बी एस सी किंवा बी ई. इन्फॉर्मेशन, सूचना. Eligible candidates can appear for interview with handwritten application along with photocopies of relevant certificate, resume, Aadhaar card, PAN card, degree account details degree account details, marksheet and photograph to be submitted at the time of interview. तर उमेदवारांना या ठिकाणी सूचना दिली आहे. पात्र उमेदवारां पात्र उमेदवार मुलाखतीला हजर राहू शकतात. अं, हजर राहत असताना मुलाखतींना उमेदवाराकडे स्वहस्ताक्षरातील अर्ज, त्याचबरोबर अ, सर्वच शैक्षणिक कागदपत्राच्या प्रमाणपत्राच्या फोटोकॉपीज म्हणजे झेरॉक्स प्रती, resume, Aadhaar card, PAN card, degree, account details, marksheet and photographs हे सर्व या झेरॉक्स प्रती या ओरिजिनल डॉक्युमेंटच्या आवश्यक आहे आणि ओरिजिनलसुद्धा डॉक्युमेंट तुम्ही सोबत ठेवू शकता मुलाखतीच्या वेळी. Note: entire education through English medium. स उमेदवाराचे पूर्ण शिक्षण इंग्लिश मिडियममधून झालेलं असावं. मुद्दा क्रमांक दोन, English fluency is a must. इंग्रजीमध्ये उत्तम कौशल्य असायला पाहिजे, इंग्रजी भाषेचे उत्तम ज्ञान असायला पाहिजे उमेदवारांकडे. वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत आहे. मुलाखतीची तारीख, डेट एकोणीस दहा दोन हजार पंचवीस म्हणजेच एकोणीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसला मुलाखत आहे. Time eleven A M to three P M. Address दिला आहे, at address Saint Paul School, Hudkeshwar Road, Nagpur. जाहिरात क्रमांक दोन, वैनगंगा बहुउद्देशीय विकास संस्था. कॉलेजचे नाव दिले आहे कारंजेकर College of Engineering and Management. Address दिला आहे नागझिरा road, Sakoli, district Bhandara, double four one eight zero two. Mobile number दिला आहे ना seven three nine one zero five eight four eight three. Website, संकेतस्थळ दिले आहे Approved by A I C T D T Government of Maharashtra, affiliated to D B A T U. Wanted पाहिजेत. Applications are invited for the post of assistant professor, associate professor in the following departments. खाली दिलेल्या डिपार्टमेंटमध्ये असिस्टंट प्रोफेसर, असोसिएट प्रोफेसर या पदासाठी खाली डिपार्टमेंटकरिता उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. खालील पदाकरिता रिक्त पदाचा तपशील. सिरियल नंबर वन, सब्जेक्ट किंवा department. Serial number one, subject computer science and engineering. Number of post एकूण सहा पदे किंवा सहा जागा भरण्यात येत आहे कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग डिपार्टमेंटच्या किंवा विषयाच्या. त्यानंतर सिरियल नंबर टू, सब्जेक्ट विषय artificial intelligence, A I oblique A I D S S oblique A I M L, एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर serial number three, subject electronics oblique E T C oblique E C E, एकूण चार पदे किंवा चार जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर सिरियल नंबर फोर, सब्जेक्ट किंवा डिपार्टमेंट इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग, एकूण तीन जागा भरण्यात येत आहे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग या डिपार्टमेंटच्या. त्यानंतर आहे serial number five, department civil engineering civil engineering एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर serial number six, subject chemistry किंवा डिपार्टमेंट केमिस्ट्री रसायनशास्त्र, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. Serial number seven, subject C language, M S C group sorry M S C compound sorry M S C computer science, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर सिरियल नंबर एट, सब्जेक्ट किंवा department M C A, master of computer application, एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर सिरियल नंबर नाईन, सब्जेक्ट किंवा department mechanical oblique fire engineering, एकूण सहा जागा भरण्यात येत आहे. Serial number ten, subject librarian, C lib, B lib, M lib, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर सिरियल नंबर इलेवन, सब्जेक्ट किंवा department training and placement officer, पदाचे नाव ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर इन्फॉर्मेशन सूचना. Educational qualification shall be as per A I C T E. तर या ठिकाणी शैक्षणिक पात्रता ही ए I C टीच्या नॉर्मनुसार किंवा नियमानुसार असायला पाहिजे. त्यानंतर please send your application and resume on this email. हा ईमेल ॲड्रेस दिला आहे. उमेदवारांनी या ईमेल ॲड्रेसवर आपला रिझ्यूम, अर्ज पाठवू शकता within ten days from the date of publication of this advertisement. ही जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून उमेदवारांनी कृपया आपला अर्ज आणि रिझ्यूम दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून दहा दिवसाच्या आत पाठवायची आहे. प्रिन्सिपल, प्रेसिडेंट. क्रमांक तीन, धुळे चॅरिटेबल सोसायटीज. कॉलेजचे नाव अण्णासाहेब रमेश अजमेरा college of pharmacy, Naigaon, Dhule, affiliated to K B C North Maharashtra University, Jalgaon, approved by Pharmacy Council of India, New Delhi, Government of Maharashtra, Directorate of Technical Education, Mumbai. Address दिला आहे मुंबई आग्रा road, Naigaon, Dhule four two four double zero five. Email I D दिला आहे आणि वेबसाईट संकेतस्थळ दिले आहे. रिक्रुटमेंट, भरती. Application are invited for the following post of professor, assistant professor, lecturer from eligible candidate for the following subject. खालील विषयाकरिता पात्र उमेदवारांकडून दिलेल्या पदासाठी अर्ज मागवण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील: one, B Pharmacy and M Pharmacy करिता पदभरती करण्यात येत आहे. Serial number one, subject oblique department. Subject आहे फार्मॅस्युटिकल केमिस्ट्री. या डिपार्टमेंटकरिता असिस्टंट प्रोफेसर किंवा लेक्चरर, व्याख्याता या पदाच्या दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर सिरियल नंबर टू, सब्जेक्ट किंवा डिपार्टमेंट फार्मॅस्युटिकल क्वालिटी ॲश्युरन्स, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे व्याख्याता या पजात पदाच्या. त्यानंतर आहे serial number three, subject pharmacology, एकूण पाच जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर serial number four, subject pharmacy practice, एक जागा प्रोफेसर आणि एक जागा असिस्टंट प्रोफेसर किंवा लेक्चरर या पदाची भरण्यात येत आहे. त्यानंतर दोन, diploma in pharmacy lecturer, four post. Diploma in फार्मसीकरिता व्याख्याता या पदाच्या चार जागा भरण्यात येत आहे. एलिजिबिलिटी, शैक्षणिक पात्रता किंवा पात्रता, B Pharm with three years experience. तर या पदा पदाकरिता बी फार्म ही शैक्षणिक पात्रता, त्याचबरोबर तीन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. A qualification and pay scale are applicable as prescribed by P C I New Delhi. P C I new दिल्लीच्या नुसार क्वालिफिकेशन आणि पे स्केल या ठिकाणी राहणार आहे. B qualified and interested candidates are requested to send their resume along with attested copies of certificate at Dhule Charitable Societies, Annasaheb Ramesh Ajmera College of Pharmacy, Naigaon, Dhule within five days. तर पाच दिवसात, जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून पाच दिवसात दिलेल्या कॉलेजमध्ये उमेदवाराने, जे कोणी पात्र आणि इच्छुक उमेदवार आहे, अशा उमेदवारांनी रिझ्यूम आणि त्याचबरोबर आवश्यक शैक्षणिक कागदपत्रे जोडून पाच दिवसाच्या आत दिलेल्या पत्त्यावर पाठवायचे आहे. Doctor Rajendra D Wagh, principal, Mister Ashish R Ajmera, president, Dhule Charitable Society.